तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. सो दिवाळीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. चला तर मित्रांनो, आता दिवाळी स्टार्ट झालेली आहे, तर दिवाळीचा ब्लॉग आहे. खूप सारी मजा मस्ती केलेली आहे आणि मजा मस्ती करू. आणि नवीन असेल तर पहिला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्रायबर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला मित्रांनो, आता लास्ट पर ब्लॉग बघा आणि लास्टला नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये की ब्लॉग कसा झालाय. चला तर आपला आता ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. काही चांगला दिवस आहे ना भाई, नारता नुसतं फटाकडं वाजवताना येरेसारखं आणि अक्कल नाही. आणि बोललो जेव्हा विवाह मस्त नंतर फटाकडं लावा. आता काय आणलाय त्याने खावाला?
भाई रॉकेट लावशील काय आता?
लावू लावू शंभर टक्के. आज ब्लॉग बनवून मस्तपैकी. मित्रांनो काहीतरी आणलाय, काय आणलाय यांनी?
शर्मा.
शोरमा खातच आहे ते. हा दादा बिदा हार गुप्पा होता तिकडं, काकू आहे आपले देवाजवळ पण हार लावला, आपल्या बाबाच्या इथं पण हार लावलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आणि कसा काय चाललाय ते सगळं दाखवून. इकडं रमाकांत पाटील इथं पण आहेत.
हा बोला, काय करू?
रमाकांत काय नका करू, थांब दे, राहू दे. ही पोरा खावायला बसली. चला डायरेक्ट आपण आता गाडीजवळ जाऊ आणि गाडीजवळ कसा काय हार लावतो तो दाखवू. सॉरी मी दिसत नसेल. चला मित्रांनो डायरेक्ट. अरे देश आपल्याला माल लावायची माहिती नाही गाईच.
देख ना.
इकडं लाव लाव माल लाव, माल लाव, तू माल लाव,
हा, हे बघ.
माल नाही, माल मगच लावली मी.
माल लाव.
माल लावली, पाच हजार वाली माल लावली आम्ही. सांगू का?
हा बरं, इथं काय लावतोय?
दे दे
इथं लावूया, इथं इथं इथं.
दे दे. ए, दगडावर लावा. पाणी एकदाच नाही ना दगड.
अरे सगळं लाव एकदा, एकदा काय लावत दे.
अरे बघता
एक एक लावतय बायले व्यवहार.
बघ दे.
अरे बाय कोणला नको मारू, बस तुझीच पोर आहे. चला बस झाला फटाकडे वाजवा.
भुरला का मारते तो?
ए काय
पैसे पैसे
काय काय स्काय शॉट लाव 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 तू स्काय शॉट. मित्रांनो स्काय शॉट लावले आहे पोराने आमचे. हो लागलाय गाईत लागलेला आहे, बघू शकतो.
लागलाय तू शॉट. आपल्या याचं नाव आहे
तू शॉट काय?
वा.
अरे इथला गाईस फटाक लावलेला आहे. फुसक आहे फटाक राहीत फुसक. ए बाबा गाईस बेकार बेकार. बाबू तर आमचे रिॲक्शन बघा.
काय शॉट?
चला मित्रांनो, नाद करते काय आवाज लागते. चला भांडी भांडी फोडू सगळी. चला तर मित्रांनो बघूया आता संध्याकाळी कसं काय फटाकडे पोहोचतील ते पण दाखवू तुम्हाला. तर खूप दिवस झाले ब्लॉग नाही बनवी, आता बनवीन. आता दिवाळी बघू राडा हुरू आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मित्रांनो पुढे बघत राहा.
बाई कसा वाटत लोक
काय शर्ट मस्त वाटला तो पण बाईले आमचा पक्का. चला तर मित्रांनो आता आपल्या समर भाई भेटलेला आहे. समर भाई काय कशी काय सायकलचा कंडिशन आहे तुझे?
मस्त.
गाईज बघू शकता सायकल भाई चालवत आला पाच दिवशी वशीनला. किंग माणूस आहे.
गांधी नाही कोपरोली.
चल सॉरी कोपरोलीशी आपल्या वशीनला आला चालवत. काय बोलू शकतो समर भाई?
काय
काय चालला आता?
घरात.
मजा घरी चल.
काय?
चला तर मित्रांनो आता सुयाजाच्या दुकानात गेलो व्हिडिओ बनवायला. आता व्हिडिओ बनवून आलो, आता चाललोय घरी. घरी जाऊ मस्त आंघोळ विंघोळ करू. आंघोळ विंघोळ काय केली ना आधी, आंघोळ विंघोळ करू आणि बघूया आजचा दिवस कसा काय जाते तर सगळं तुम्हाला दाखवीन. आणि जाऊ घरी मस्त आंघोळ विंघोळ करू आणि जेवू येऊ. नंतर डायरेक्ट जेवल्यानंतर तयारी बियारी करू आणि बघूया रील बनवायला जायचं काय कुठे जायचं आहे काय सगळा दाखवू. तर तुम्ही लास्ट पर्यंतला ब्लॉगमध्ये. चला डायरेक्ट आता घरीच भेटू आपल्या. चला तर मित्रांनो आता केस बीस कापलं, तुम्हाला बोललो घरी गेलतो घरी गेलतो घरी बारा वाजलेलं, बारा वाजता केस कापायला बसलो.
तर आता वाजलेले आहेत पाच. आता जाऊ घरी. आता घरी जाऊ, आंघोळ विंघोळ करू, डायरेक्ट रोडवर गेल्यावर रोडवर भेटू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही.
तर मित्रांनो आता जाऊ घरी आणि घरी गेल्यानंतर आंघोळ करू. पुन्हा एकदा बोलते आंघोळ करू. आंघोळ केल्याच्या नंतर जेवू येऊ मस्तपैकी आणि ड्रेसिंग मारू आणि बघूया सहा वाजता किती वाजता काही समजत नाही. ड्रेसिंग बिसिंग मारताना आंघोळ विंघोळ करताना टाईम होईल थोडा. तर तुम्हाला दाखवू रोडवर कसं काय फटाकडा फोडू ते पण दाखवू. आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बोलायचा विसरलेलो, डबल एकदा बोलते. चला तर मित्रांनो आता डायरेक्ट रोडवरच भेटू.
मग मित्रांनो गेलो आपण संध्याकाळी आपल्या जिममध्ये आणि जिममध्ये आज पब्लिक नव्हते आणि साडेसात वाजलेलं बघू शकता मित्रांनो. आणि मग गेलो आरशाजवळ, जरा आरशाजवळ गेलो नुसता आयफोन दाखवतो, माझा काय वेगळाच असतंय. तर बघू शकता आपल्याकडे ॲपल आहे, कोणी बघितलं नसेल तर बघून घ्या. आणि मस्तपैकी बायसेप पण मारलेलं आणि थोडंसं बायसेप दाखवते, बघू शकता थोडंसं पंप आलाय आपल्या बायसेपला. आणि जरासं हसतंय, केस फिरवते, कारण की केस कापलं म्हणून केस कापल्यावर मनात असं करायला लागतंय. चला तर मित्रांनो आता संध्याकाळी डायरेक्ट भेटू आपण.
बॉम्ब बघा, बॉम्ब बघा, चड्डा झालेला आहे. ओ हो इतके लांब उरला ते बघ.
फेक तू.
अरे लायटर दे, लायटर दापाय.
ए विकास, विकास लायटर दे ना. गाईस हे बॉम्ब फेक, बॉम्ब फेक. मामाचे मामाचे अंगावर, मामा आपल्या अंगावर फेकते मामाचे.
त्याला नाव लावलं. यो फटाक रे.
फटाकडे फटका चला. मामाचेच अंगावर, मामाचेच. हातला पाहिजे. साल्टी गेली तरी उजुरबान हातला पाहिजे. फेका तुम्ही. ए पेटला ए. कनाल रे मामा मस्ती करता नको. ए मामा इज्जत
ती खपते तुझी मग.
मग तेच सांगतो.
नवीन जुगाड. आता नुसता बघा कसा नात खुला, नात खुला, नात करते काय आता नुसता नात करते काय.
फार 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 फार
नवीन ट्रेंड.
भेटली की? जा फिरव जा. धाव पलाल जा पलाल पलाल.
फक्त अंगावर नको कोणते.
नाथ कुला
असं कर एच डी पाठव.
अतुल दा फुल फॉर्म मध्ये, सगळीच फॉर्म मध्ये. चला घ्या पटापट.
नाही आले तरी त्याला पाठव.
नीट परे मला झाली नीट व्हिडिओ पण माझी. मी अशी फिरवू का अशी फिरवू?
बरं अशी अशी फिरवा फिरवा तिकडे जा.
नाही नाही, थांब थांब, माझी पाहिले तर हाणू आपण, हाणू का दुकानाशी.
घे तू, घे तू, घे तू, घे तू. अरे अरे नाही ना, पेट्रोल ना, पेटव पेटव तू, पेटव. इडली बाबू.
तर काही फुल राडा बघूया आता कसा काय होते. घामाघूम झालेले बघू शकता. काय फिनिशिंग, काय क्वालिटी. घ्या चला घे दीपू.
अरे इथून
खास इकडची दीपूला बोलवलाय तरी.
ती आमची वली झाली रे, पाईप दिला आम्ही.
अरे वली म्हणजे ती मामूली राडा उरवला.
एक थांब.
पेटली पेटली पेटली. बाबा बाबा भांडी घासायची आपली. आता आपलवली तिला. घे तू घे. ए, झाली घे. ए, नको रे, ए, नको रे. नाच कुला राडा होणार बाई, पूर्ण ऐकणार.
ठावकन टाकला. मामा मामा आयुष्य आयुष्य निवास बरोबर. टाक तू टाक. ए, चला ए, चला ए, मामा घेतो ना.
मामा मामा धावता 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 धावता.
पुष्कळ निघतात सगळे फटाकडे.
फटाका काय फर्स्ट आहे आता हे बोलते.